हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर गुरुवारचं संध्याकाळचं मी आज रुटीन तुम्हाला दाखवत आहे. पहिला मेनू सांगते. तुरीच्या डाळीचं वरण भात, भेंडीची भाजी, चपाती, साधं सिंपल असं आजचं जेवण होतं. आणि हे मी सर्व आता कुकरमध्ये तुम्हाला दाखवलं. मी थोडंसं डाळ भात करायचा असतो, कोणी खात नाही, त्यांनाच फक्त लागतो. त्याच्यामुळं ना मग डाळ आणि भात थोडंसंच मी म्हणले आता ग्लास डाळ अशी शिजत घातलेली बघा ग्लासामध्येच, आणि भात पण थोडासाच होता.
तुरीची डाळ.
आता तिथं या छोट्या या ग्लासात घातलेला, म्हणजे दोन्ही ठिकाणी कुकरमध्ये होऊन जातील. आणि त्यामध्ये ह्या दोन कैऱ्या होत्या, एक कैरी पिकली होती थोडी, मग त्या दोन कैऱ्या पण शिजून घेतल्या. आणि त्याचा मी मस्त असा कैरीचं पन्हं असं म्हणतात ते आज ट्राय केलं. पहिल्यांदा बनवून बन बघितलं, पण मस्त असं छान झालं होतं. दुसऱ्यांदा परत एकदा मी थोडं जास्त बनवून आणि मग तुम्हाला रेसिपी परत एकदा सेपरेट शेअर करेन. तर इथं मी डाळ भात शिजून घेतलेला आहे आणि भेंडी वगैरे वगैरे श ब धुवून घेतली चांगली, पाण्याने तळायला ठेवली आहे, पीठ मळून घेतलं. तर म्हणले चला डाळीला फोडणी करून घेऊया. तर मस्त असं तेलामध्ये राई जिऱ्याची फोडणी करून घेतली. भरपूर असं लसूण चेचून आणि कापून घातला होता, कढीपत्ता, हिरवी मिरची ते सुद्धा घातले, हिंग घातली आणि मस्त असं लसूण लाल करून घेतल्यानंतर त्यात हळद व टॅमॅटो घातला. आज मी शिजता वेळेस नव्हतं घातलं टॅमॅटो आणि मिरची वगैरे, तर कधी घालते कधी असं डायरेक्ट फोडणीला घालते. आणि इथं मग आता याच्यामध्ये हळद घालते, हळद आणि टॅमॅटो आणि डाळ शिजवली आहे ती फोडणी करून घेणार. मस्त अशी डाळ पण झाली होती, मी पण खाल्ली थोडी, आर्यने पण खाल्ली. भात तेवढा परत मला एकदा करावा लागला, कारण की मुलं खात नाही डाळ भात वगैरे. पण आता आर्य म्हणलं दे मला, तर मग असं असतं थोडं केलं का दे म्हणतात. मग मी काय केलं, भात त्याला खाल्ल्याच्या नंतर त्याने परत एकदा मग मी भात घातला आणि मग तो पण कमीच घातला, कारण कसं कोण खात नाही, मग दुसऱ्या दिवशी शिळा तोच खावा लागतो, त्याच्यामुळे थोडंच करते. तर आज एकदम थोडं केलं तर मग असं होतं डबल करावं लागतं, आणि एकदाच केलं तर मग ते कोण खात नाही, कसं करायचं तेच समजत नाही. तर डाळीमध्ये ना मीठ मी शिजता वेळेसच घातलेलं, तर माझ्या नंतर लक्षात आलं टाकता वेळेसच, तरी पण अगदी थोडंसं मी घातलं, कारण की मग कसं होतं थोडं पाणी वाढवलं होतं, मग डाळ थोडंसं अगदी मीठ घातलं पण एकदम परफेक्ट झालं होतं. बरं झालं लक्षात आलं. तर हा भात बघा मी ग्लासातनं काढून घेतला आहे आणि एवढाच केला होता भात. नंतर मग परत तेवढाच भात घातला मी, त्याच टोपात घातला मग, कारण भात टोप चांगला होता, फक्त भात काढला होता. नंतर मग टोपातच केला त्या भात.
आणि इथं डाळ भात झाले बघा, मस्त अशी डाळ झाली होती. कधी पण बघा थोडं काही पण केलं ना मस्त असं होतं चविष्ट आणि छान लागतं. आणि इथं भेंडीची भाजीला फोडणी करत आहे. तर मस्त अशी भाजी कापून घेतली. तर भाजीला फोडणी केलेली आहे. राई, हिंग, थोडं कढीपत्ता, कढीपत्ता नाही, हिरवी मिरची, टॅमॅटो, कांदा. आणि बघा पन्ह मी करून घेतलं शिजून, त्याचा गर काढून घेतला आहे मी कैरीचा पूर्ण. आणि जेवढं कैरीचं गर आहे तेवढी साखर घेतलेली आहे. साखरऐवजी आपण ह्याच्यामध्ये गूळही घालू शकतो, गूळ तेवढाच चांगला असतो. साखर नाही घातली तरी चालते, गूळ घाला. तर माझ्याकडे गूळ संपला होता म्हणून मी साखर घातली. छान असं मिक्स करून घेतलं आणि ग्लासामध्ये काढून घेतलं. थंडगार असं पाणी घातलं. तीन चम्मच घातले इथं, पहिले मी दोनच घातले पण एवढी टेस्ट नव्हती लागत दोन घातलं, मग तीन साडेतीन चम्मच मी म्हणजे दीड चम्मच परत वाढवलं. थोडंसं वरतून मीठ टाकलं. तुम्ही ह्या मिठाऐवजी साधं मिठाऐवजी काळा मीठही घालू शकता किंवा थोडासा सब्जा वगैरे ना भिजून पण घालू शकता. कैरीचं पण असं ना पोटाला पण थंडावा देणारं असतं, म्हणून गरमीमध्ये हे बनवून ठेवा. आपण हे ना बनवून ठेवू शकतो पाच ते सहा महिन्यापर्यंत काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये हे बनवून ठेवू शकतो. जसं लिंबू सरबत वगैरे आपण पितो किंवा बनवून पितो किंवा बनवून ठेवतो त्याचप्रमाणे हे आहे कैरीचं पन्हं. तर दुसऱ्या वेळेस मी नक्कीच व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुम्हाला दुसरा म्हणजे संपूर्णपणे दाखवून, आता शॉर्टकटमध्ये दाखवला आहे. मस्त असं कलर आला होता आणि त्याहून टेस्टी आणि मस्त असं लागत होतं. मला खूप आवडलं. परत मी बनवून ठेवणार आहे भरपूर असं कैऱ्यांचं. तर बघू आता तो योग कधी येतो आहे. तर हे बघू शकता आता ना सगळं स्वयंपाक वगैरे झालं तर हे जेवले होते. आर्य पण जेवला होता, तर फक्त मी आणि यश राहिले होते. तर पहिले म्हणले बाटल्या भरून घ्यावा फ्रीज, तर पहिले बाटल्या भरून घेत आहे आणि नंतर मग जेवून मग भांडे वगैरे घासून घेतले होते. आणि उद्या पाणी येणार नाही आमच्या इथं, मग पाणी वगैरे पण भरावं लागलं सर्व मला.
की पाणी येणार नाही. मला बाटल्या वगैरे भरले होते. आर्य येऊन बोलला की मम्मी, आत्या बोलली पाणी येणार नाही उद्या, शक्यता कमी आहे, येऊ पण शकतं किंवा नाही पण. तर म्हणले आता मोटर लावलंच होतं, तर म्हटले मग आता हे हांडे खाली झाले होते, मी हे बाटल्या भरल्या होत्या, तर म्हटले चला आता मग भरूनच घेते प्यायचं पाणी पण जे खाली झाले ते बाटल्या तर भरतेच आणि तांब्याची कळशी पण भरते रात्रीची पण. म्हणजे स्वयंपाकाला जे लागतं आपण खाली केलं ते आता भरून घेऊया. उद्या पाणी नाही आलं तर म्हणजे प्यायचं पाणी असलं तर काय वाटत नाही, नाही तर मग खूप गोंधळ होतो प्यायचं पाणी नसल्यावरती. मग प्यायचं पाणी वगैरे भरून घेतलं ना, हा एक टप आहे इथं ठेवलेला, तो सुद्धा खाली करून धुवून तो सुद्धा भरून ठेवला एक साईडला, कारण की दोन्ही पण टप भरता येत नव्हते, कारण सामान होतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं ना मग एकच टप खाली केला आणि त्यातलं सामान भ ठेवलं खालच्या टपात आणि मग तो टप धुवून भरून घेतला. एकीकडे भांडे चालू होते घासायचं, एकीकडं पाणी भरायचं चालू होतं. तर पहिलं इथे मी जेवून घेतलं, मोटर चालू केली आणि जेवायला बसले, बाटल्या वगैरे भरल्या.
तर इथं ना मी बाटल्या वगैरे सर्व भरून ठेवल्या. बाटल्या वगैरे भरल्याच्या नंतर आर्य बोलला की त्याच्या आत्याने सांगितलं की पाणी येणार नाही उद्या, मला पण नव्हतं माहिती. बाटल्या भरल्याच्या नंतर त्याने सांगितलं. मग मी काय केले, मोटर लावली आणि प्यायचं पाणी वगैरे म्हणजे जेवढं मी आता खाली केलं होतं हंडे वगैरे ते सकाळी भरणार होते, पण मग लगेच हंडे वगैरे भरून घेतले. हा टप आहे इकडचा एक, तो टपसुद्धा खाली करून धुवून भरून ठेवला. म्हणजे पाण्याचा भरोसा नाही, कारण वरची टाकी वगैरे भरते पण खाली पण म्हणले काहीतरी भरून ठेवलं पाहिजे. तर प्यायचं पाणी वगैरे भरून टप वगैरे भरून ठेवलं, बादल्या वगैरे. आणि त्यात भांडे वगैरे घासून घेत आहे. सर्व प्यायचे कळशी वगैरे भरून तर जेव जेवले आता मी. तर जेवल्याच्या आता नंतर भांडे वगैरे म्हणले चला आता भांडे वगैरे घासून घ्यायचं आहे. तर एकीकडे पाणी चालू आहे, बादल्या वगैरे भरते, इकडे प्यायचं आणि इकडे भांडे वगैरे घासायचं पण माझं काम चालू आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला काय नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच video channel like share subscribe करा. असेच नवीन नवीन तुमच्यासोबतपर्यंत व्हिडिओ घेऊन येत जाईल.
बाळा फ्रीज उघडच ठेवलाय.
तर इथं आता किचन वगैरे पण पुसून घेतलं. प्यायचं पाणी तर भरून झालं. तर चला भांडे वगैरे घासून घेते. तर काम बघा, काम जेवढं निघन तेवढं कमी असतं. नुसता स्वयंपाक आणि भांडे वगैरेच नसतात, तर छोटे मोठे पण आपल्याला सर्व बघायला लागतं, सर्व कामं असतात. असं नाही का स्वयंपाक झाला तर आता भांडे घासले तर झालं, असं नाही. किचन क्लीन असतं, छोटे मोठे भांडे आवरावर, हे पूस ते पूस, सगळे कामं तर असतातच. त्यात कधी दिवस उठल्यापासून तो झोपेपर्यंत दिवस निघून जातो ते आपल्याला पण कळत नाही. आणि आता गरम गरमी तर खूप वाढली असं वाटतं. आता पाऊस पडेल, एवढी गरमी वाढली तर शक्यता पाऊस पडायचीच आहे, कारण की जेव्हा एवढी जास्त गरम होतं ना हिसाबाच्या बाहेर तेव्हा पाऊस पडतो. आता काय माहिती नाही पडन की नाही पडन किंवा कधी पडन. पडल्यावरतीच आपल्याला माहिती पडन. आणि पाऊस पडन तेव्हाच आता थोडंसं थंडावं वाटेन, ते पण कंटिन्यू पडला तर, पडून लगेच बंद झाला तर नाही, एक एक दोन तासासाठी.
आणि भरपूर असं आतमध्ये पण गरम होत होतं, कारण बाहेरच्या रूममध्ये ना ए सी लावली होती, दरवाजा बंद करून ए सी लावली होती. आणि पण सव्वा अकरा वाजले होते, अकरा सव्वा अकरा वाजले होते. मग बिछाना वगैरे टाकलेला होता. मग इथे मी भांडे घासत होते. तर भरपूर असं गरम होत होतं, पण काय करणार, तर गरम तर होणारच, गरमीचे दिवस आहे तर कामं हे करावंच लागतात. तर पटापट भांडे घासत होते. भांडे घासले होते म्हणजे, आणि भिजले पण खूप, कारण पाणी वगैरे पण भरलं तर त्याच्यामुळे ना खूप भिजले होते. मग अजून ओलं झालं तर काय वाटत नाही, पण नंतर मग ए सीमध्ये गेला थंडी वाजायला लागली. तर खूपच ओले झाले होते, कारण हंडे बिंडे सर्व भरले, त्याच्यामुळे तो टप वगैरे भरला, त्याच्यामुळे ना भिजले पूर्ण असे. आणि इथे आता भांडे वगैरे घासून झालेले आहेत. भांडे वगैरे घासल्याशिवाय ना असं म्हणजे वाटतच नाही आपल्याला स्वच्छता किंवा काम झाल्याशिवाय झाल्यावानी. रात्रीचे असं भांडे वगैरे घासल्यानंतर बरं वाटतं. सकाळी उठलं बरं वाटतं, त्यापेक्षा सकाळी उठल्या होती फ्रेश वाटतं आपल्याला. नाही तर मग एखाद्याच कधी जर तब्येत वगैरे ठीक नसली किंवा काय, तर भांडे वगैरे घासायचं नाही घासले तर सकाळी उठल्या उठल्या एकदम कंटाळा येतो अजून तो पसारा बघून, भांडे बघून. त्याच्यामुळं ना मी रात प्रयत्न हेच असतात की रोज रात्रीचेच भांडे घासून घासतेच, रात्रीचेच भांडे घासते. कधीतरी एखाद्या वेळेस राहिलं तर ठीक आहे, पण सहसा रात्रीचेच भांडे घासते. आणि इथं एकीकडे पाणी भरणं भरणं पण चालू होतं, कारण उद्या जर पाणी नाही आलं असं म्हणतायत, पण आलं तर ठीक, नाही आलं तर मग काय करायचं ना आपण, पाणी तर पाहिजे. पाण्याशिवाय तर कोणतंही काम होऊ शकत नाही. आणि दोन दिवस पाणी येणार नाही असं सांगितलं आहे, म्हणजे येणारच नाही. संध्याकाळी जरी आलं तर ठीक होत असतं, दिवसभर आपण चालवतो आहे त्या पाण्यात, पण आता संध्याकाळी पण नाही येणार सांगितलं, आता माहिती नाही. तर इथं आता भांड पाणी वगैरे पण माझं भरून झालेलं आहे, भांडे वगैरे झाले, किचन वगैरे क्लीन करून एकदा ठेवत आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे ना झाकण मी घासलंच नव्हतं हंड्याचं परत, म्हणजे कळशीवचं, तर फोडणी वगैरे उडते ना, ग्लास घासला पण झाकणाकडलं एवढं लक्षच नाही गेलं, पण ते मला सारखं लक्ष जात होतं आणि कसं वाटत होतं. मग घासून टाकलं, हातात घेतलेलं घासून टाकलं, तेव्हा जरा बरं वाटलं. तर आता इथं ना टब भरलेला आहे, मी टब वगैरे झाकून ठेवला आहे, बादल्या वगैरे भरून ठेवल्यात. चला तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला.